कोतुळ गावातील उपसरपंच संजय पांडुरंग देशमुख यांना ग्रामसभेमध्ये शिवीगाळ करण्याचा प्रकार समोर आलेला आहे. आज रोजी उपसरपंच संजय पांडुरंग देशमुख यांनी अकोले पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिली असून दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामसभेत बाळासाहेब जयराम देशमुख हे बोलत असताना त्यांनी ग्रामसभेत सांगितले की सरपंच पद हे रद्द झाले आहे. त्या संदर्भात बाजूला बसलेले सरपंच भास्कर गोविंद लोहकरे यांच्याशी बोलत असताना मी त्यांना म्हणालो की आपण सदर निकालाच्या अपिलात गेलेलो आहे, असे म्हणाले असता माझे बोलणे ऐकून मला बाळासाहेब जयराम देशमुख यांनी शिवेगाळ केली व धनंजय रमेश देशमुख, शुभम बाळासाहेब देशमुख हे माझ्या अंगावरती ग्रामसभेत धावून आले. ग्रामसभेतील असणाऱ्या लोकांनी त्यांना पकडले. वरील या ठिकाणी लोकांविरोधात माझी तक्रार आहे. अशा प्रकारची पोलीस तक्रार संजय पांडुरंग देशमुख उपसरपंच वय वर्ष 50 यांनी अकोला पोलीस स्टेशन या ठिकाणी केलेली आहे. कोतुळ ग्रामसभेत घडलेल्या या प्रकारामुळे गावात मोठी चर्चा सुरू आहे. नेमकी कारवाई काय होते याकडे साऱ्यांचेच लक्ष लागले आहे. यावेळी काय घडलं ते पाहण्यासाठी चला थेट व्हिडिओकडे वळूया.
कलेक्टरला दिलंय काढून टाकावं. त्याची प्रत ग्रामपंचायतला आली. त्या ग्रामपंचायतला मिळालेली प्रतच घोलपांनी सीताराम पाटलाकडे आणून दिली. यांच्या रेकॉर्डवरून ती गायब झाली. ऐका ना, ऐका ना, अपात्र झालेले तुम्ही सरपंच, तुम्ही तुमचं रेकॉर्डवर तुमचं तुमच्या सोयीनं राहील ना, ते कळत आहे आम्हाला. परंतु तुम्ही हे बोलू द्यायचं का आम्हाला? खाली आम्हाला बोलू दे, तू रोजच बोलतोय. खाजगी ग्रामपंचायत नाही तुझी. हा. ए, ए, ए. ए, थांब. ए, बस. हा. ए, थांब रे, बोलू दे ना मला. ए, खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बाई, खाली बाई. हॅलो, हा पाटील कुठे गेले? हा, ते सरपंच अपात्र झाल्याचं पत्र ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहे. हे नाही म्हणायचं आणि चांगल्या माणसांना बोलू द्यायचं नाही, ही पद्धत ग्रामसभेत बरोबर नाही. मग ग्रामसभा लावू नका तुम्ही. आणि ग्रामसभेत ग्रामसेवकाच्या कस्टडीत ते पत्र आलेलं आहे, त्याची जबाबदारी ते सांभाळून ठेवायचं. आणि तो जर ते पेपर सांभाळून ठेवीत नसेल आणि सीताराम पाटील म्हणतात तसं जर खोट्या ग्रामसभेमध्ये विषय झाला, मग माडीवर गेल्यावर नाव ऍडिशन करायचं काही काम नाही ना. वरती गेल्यावर, मग वरती गेल्यावर जर तुम्हाला नाव टाकायचे तर मग ग्रामसभा घ्यायची कशाला? आतापर्यंत 10-15 वेळा तुम्ही अशा पद्धतीनं खोटं कामकाज केलंय भाऊसाहेब. तुम्हाला ग्रामसभेचा नियम माहिती आहे, कॅमेरा चालू असतो, त्याच्या पुढे कामकाज होतं, लोक सूचना आणतात, अनुमोदन देतात, ठराव मंजूर होतो. वर गेल्यावर तुम्ही कसं काय नाव टाकता मग? आणि मग त्याच्यावर जर तुम्हाला तुम्ही निर्डावला, तुम्ही तुमच्यावर कारवाई करीत नाही, तुमचे अधिकारी तुमच्यावर कारवाई करीत नाही, अडीच अडीच महिने तुम्ही प्रोसिडिंग देत नाही आणि खोटं प्रोसिडिंग लिहिता तुम्ही. आणि मग जर एखाद्याने ठराव मांडला, आमच्या हातात तेवढं शस्त्र आहे, आता तुमच्याकडून ठराव करून घ्यायचा आणि तुम्हाला तिथं जाऊन पोलीस केस करून टाकायची तुमच्यावर. आम्ही ती करू. ठराव आता याच्या समोर सांगतोय, ठराव लिहून घ्या, नाही तर आता आम्ही थांबणार नाही, वाढत जाईल. आता ज्या ग्रामसेवकांनी या ग्रामसभेव्यतिरिक्त त्याच्यामध्ये नावं दाखल करून खोटं प्रोसिडिंग लिहिलं, त्या ग्रामसेवकावर ही ग्रामसभा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावी अशी सूचना मी मानतो.
आता साहेबांनी जो ठराव मांडला त्याला मी अनुमोदन देत आहे.
हे पहा, आजची ग्रामसभा ग्रामसभेकरता एकूण वरिष्ठ कार्यालयामधूनच 9-10 विषय दिले होते. आपले विषयांतर होते, थोडं कृपा करून थोडं कॉपरेट करा साहेब. 2 मिनिट, 2 मिनिटं, मला 2 मिनिट, मला 2 मिनिटं, मला 2.
काय विषयांतर होतं लोक बाबा काम करायचं नाही, फुकटचा पगार घ्यायचा, विषयांतर होतं, पहिलं विषयांतर होतं. खाली बसा तुम्ही. लोकशाही आहे, तुमची पगारशाही नाही आहे इथं.
आम्ही आज मी जिल्हा परिषद चालवली आणि 5 वर्ष ग्रामपंचायत मध्ये चुकीचं काम कशाला करता?
अरे हरामाचा पगार घेता वर्ष वर्ष हलपटे मार, काय काम करता?
लोक आज ग्रामसभा ही लोकांसाठी, लोक जे म्हणतील ते लिहायचे काम करा, बाकीचं पुढे काहीच करू नका, बाकीचं पुढे काहीच करू नका, नियम सांगू नका, नियम कळतो आम्हाला.
काम तुमचा अधिकारी काम करीत नाही, त्याचं काय वाकडं करता तुम्ही? मग नंतर कधी करायचं? तक्रार करून तुम्ही काय वाकडं करता? तक्रार करून
ग्रामसभा ही एक असती लोकांना बोलण्याकरता. बस इथं महिन्याची ग्रामसभा.
तू खाली बस, तुम्हाला बोलायचं नाही मध्ये, आता लोकांना बोलू दे.
दत्त मंदिर परिसरामध्ये दत्त मंदिर ते तेलगिंड मार्ग जो होता जुना, त्या झाले का? नाही नाही, घरकुला संदर्भात आणि अतिक्रमणा संदर्भातला विषय पहिला झालाय. हो, थांबा, त्यांचं उद्या उद्या.
मी काय म्हणतो, माझी ग्रामस्थांना विनंती आहे, पहिले ग्रामसेवकाचे जे अजेंड्यावरचे विषय आहे, ते विषय होऊ द्या, त्यानंतर तुमच्या ऐन वेळेचे सगळे विषय कोणाला काय मांडायचे ते मांडू द्या. नाही तर काय होतं, अर्धवट होतं आणि ही ग्रामसभा तकूब होती आणि भांडणं होते, आतापर्यंत तेच चाललं नाही, याचा काहीच रिझल्ट लागत नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे ग्रामस्थाला, पहिले ग्रामसभा आणि जो जो विषय आपल्याला पटत नाही त्या विषयाला आपण इथं हरकत घ्यायला यावं आणि ती मांडावी, पण जोपर्यंत हरकत होत नाही तोपर्यंत.